नऊवारी साज बांगडी ही वाज, नऊवारी साज बांगडी ही वाज, गजरा है माझ्या वेणीला, गजरा है माझ्या वेणीला. कपाळी कुंकू ये सोबत या माझ, हातात दही दूध घेतलं याज.
मग तुम्ही बाजारला निघालात आणि एकीलाही वाट माहिती नाही.
हो ग.
अगं गेली बारा वर्ष मी जिजावते.
काय ग?
अगं काय ग म्हणजे काय मथुरीचे वाट ग. अगं आपण बाजारला निघालात कर, नेसलं काय घेतलं काय सांगितलं पाहिजे.
सांगितलंच पाहिजे अगं.
अगं मग व्यापार करणार तरी कसा?
तर ऐक तर, अगं मावशी, मी घेतलं दही आणि मी जाते मथुरेच्या बाजारी.
हो पाटी. काय ग तारा, तू काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतलं दूध आणि चालले मथुरे बाजारी.
अगं हो पाटी. अगं हे सटवे, तू काय घेतलं? अगं हिरा, अगं हिरा तू काय घेतलं?
धन्यवाद.
अगं मावशी, मी घेतलं लोणी, चालले मथुरे बाजारी.
काय घेतलं? अगं खाली कुठं बघते, समोर बघ की.
अगं मावशी, मी घेतलं लोणी, चालले मथुरे बाजारी.
अगं हो पाटी. अगं हे ताराबाई, तू काय घेतलं?
संदेश
अगं मावशी, एवढा आग्रहाने विचारतेस ना म्हणून सांगते हा. मी घेतलंय लोणी आणि चालले मात्र बाजारी.
घरी काही घेऊन आले की नाही?
संदेश
नाही नाही, सगळंच घेऊन आले ग.
ठीक आहे ठीक आहे.
धन्यवाद रसिक मित्र, धन्यवाद. आपल्या मनपसंतीतून मावशीनं नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले सचिन मयेकर, प्रसाद मयेकर, सचिन मयेकर, प्रसाद मयेकर या दोघांचं, सचिन आणि प्रसाद यांचं नाव मावशीने घ्यायचंय.
भाजीत भाजी मेथीची ती मी आवडीन खायची, भाजीत भाजी मेथीची ती मी आवडीन खायची. सचिन तुझे नाव घेते, सून मी तुझ्या आईची.
प्रसाद.
मुंबईमध्ये घातला, मुंबईमध्ये चेंबूर आणि चेंबूरमध्ये घातला, मुंबईमध्ये चेंबूर, चेंबूरमध्ये घातला. प्रसाद राया तुझ्या लाडाने नाव घेते, पण खाली लेंगा पण फाटला.
धन्यवाद. त्याचप्रमाणे सुरेश पवार, राहणार देवरुख वरचेवाडी, सुरेश पवार यांचंही नाव मावशीनं प्रेमानं घ्यायचंय. सुरेश पवार.
चांदीच्या वाटीत ठेवले ते गुलाबजाम, त्याला लागली मुंग्यांची रांग. चांदीच्या वाटीत ठेवले होते गुलाबजाम, त्याला लागली मुंग्यांची रांग. प्रसाद तुझे नाव घेते, तुझ्या नानाची टांग. अगं राधे,
का ग मावशी?
मग जाऊया ना बाजारी.
चल की.
अगं राधे, हा यमुनचा अवघड कार चढताना फार थकवा येईल, फार कंटाळा येईल, म्हणून म्हणते एक सुंदरसं गीत म्हण पाहू.
ऐक तर.
हे उडतो माझा पदर बाई मी जाते झोकात, हे उडतो माझा पदर बाई मी अन जाते झोकात, अन मोगऱ्याचा गजर शोभे माझ्या डोक्यात, अन मोगऱ्याचा गजर शोभे माझ्या डोक्यात. अन उडीत बाई पदर अन जाते झोकात, उडतो माझा पदर बाई मी जाते झोकात.
चढला त्वरितपणे घराच्या समोर, थंडगार वार उभे माझ्या अंगावर. आनंदात मोर नाचे माझ्या मनावर, तुझी प्रीती दिसे कौल उन्हावर.